जय ज्योती जय क्रांती एक एप्रिल रोजी नाशिक येथे भुजबळ फार्महाऊसमध्ये अखिल भारतीय समता परिषदेच्या कोर कमिटीची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली त्यामध्ये प्रामुख्याने माननीय आमदार पंकज भाऊ भुजबळ यांना कार्याध्यक्षपद देण्यात आलं त्याचबरोबर समीर भाऊ भुजबळ यांनाही कार्याध्यक्षपद देण्यात आलं सत्यशोधक ओबीसी फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांना अखिल भारतीय समता परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते देण्यात आली या वेळेला अनेक पदाधिकाऱ्यांची ही निवड करण्यात आली होती तुम्ही सांगितलं शंकरराव अखिल भारतीय माळे संघ राष्ट्रीय अध्यक्ष त्याचबरोबर एक सत्यशोध पोलिस फेडरेशन म्हणून आपलं राष्ट्रीय आकडेवर आहे त्या माध्यमातून हे काम आहे सातशे बारा जोडप्यांचा सामुदायिक विवाह मोफत आरण येथे केलेला आहे आठ सामुदायिक विवाह मोफत आरण केलेले आहेत त्यावेळेला लाखो लोक त्या ठिकाणी जमा होऊन आरमचं महत्त्व एकोणीसशे पंच्याण्णवपासून आम्ही वाढलेलं आहे आणि त्यानंतर मला जास्त शिकता आलं नाही परंतु एक्कावन्न मुली मी पहिलीपासून दहावीपर्यंत तसं सर्व खर्च केलेला आहे